तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. कचऱ्यासाठी राज्य सरकारनं 100 दिवसाचा एक प्रोग्राम सरकार दरबारी सगळ्यांना दिलेला आहे की स्वच्छता करा म्हणून. आणि इथं प्रश्न आहे, गावच्या कचऱ्याला कोणतरी आग लावते, तर ही आग राजकीय आहे, सामाजिक आहे का जाणून बुजून कुणीतरी करीत आहे? या प्रश्नाचं लक्ष वेधण्यासाठी ॲडव्होकेट साहेब यांनी स्वतःचं मत आता व्यक्त केलेलं आहे. त्यामध्ये संबंधित ग्रामसेवक यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तरीही लोकांना होणारा हा त्रास कसा थांबणार ह्याकडे सर्वांनी लक्ष वेधलं पाहिजे. धन्यवाद. तुम्ही पाहत राहा.
नाव ॲडव्होकेट रणजित मंडलकर, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. विषय पाटसमधील गट नंबर 14मधील कचऱ्याचा विषय. कचरा वारंवार पेटवला जातो, त्यांनी ब्लॅक पूर्ण काळा धूर आहे ना हा अंबिकानगर, नागेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आणि तसंच रोहिदास नगरमध्ये हा धूर पसरत आहे. आणि तिथं काही लहान मुलं आहेत, काही वयोवृद्ध आहेत, काही आजारी पण आहेत. त्याच्यामध्ये या सर्वांना श्वसनाचा त्रास होतो आहे. त्याच्यामध्ये वारंवार आपण माननीय गट विकास अधिकारी दौंड, तहसीलदार साहेब तसेच पोल्युशन बोर्ड पुणे यांना आपण त्याच्यामध्ये तर लेखी तक्रार दिलेली आहेत. तरी पण आजही तो कचरा तसाच पेटलेला आहे आणि त्याचा धूर आजही पसरत आहे. आज प्रत्यक्षात BDO साहेब काळे साहेबांना भेटलो, त्यांनी पुढील त्याचे कारवाईचे आदेश दिलेले आहेत त्यांना. ग्रामसेवक श्री क्षीरसागर साहेबांना त्यांनी तो कचरा हटवण्याचे निर्देश दिलेले आहेत किंवा धूर बंद करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आता ग्रामपंचायत पुढील कारवाई काय करते ते बघूया.
अधिकारी सयाजी क्षीरसागर, ग्रामपंचायत पाटस. कचरा अज्ञात व्यक्तीने पेटवल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे नुकतीच. त्या दृष्टीने आम्ही मागच्या <clears throat> 10-15 दिवसापासून कचरा विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये अग्निशामक दलाची गाडीसुद्धा आम्ही बोलवून कचरा विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आत्ता मला साहेबांनी आदेश दिलेला आहे, पुढील लगेच तात्काळ त्या ठिकाणी जाऊन कचरा विझवण्याची आणि कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची योग्य ती कारवाई ग्रामपंचायततर्फे करण्यात येईल.